जे मनात तेच सिद्ध झालेलं आहे पंधरा जानेवारी काँग्रेस कायमच्या घरी हे सुद्धा आज सिद्ध झालेलं आहे अभूतपूर्व असं यश कोल्हापूर मध्ये महायुतीला मिळालेलं आहे मी कोल्हापूरचा सर्व नागरिकांचं महायुतीच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि महायुतीच्या आमच्या सर्व आम्ही सगळ्या मंडळींनी मायुतीची भूमिका गेले महिनाभर लोकांच्या पर्यंत पाठवण्यासाठी पोचवण्यासाठी प्रचार प्रसार पदयात्रा रॅली या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो कोल्हापूर शहराचा विकास करायचा असेल तर महायुती हाच सक्षम पर्याय आहे हे आम्ही लोकांना पटवून देऊ शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे या माहितीच्या सगळ्या यशामध्ये सन्मान्य उच्च तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील त्याचबरोबर महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री हसनजी मुश्रीफ साहेब दुसरे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशरावजी आंबेडकर साहेब सन्मान्य आमदार राजेजी क्षीरसागर सन्मान्य आमदार अमल महाडिक भारतीय जनता पार्टीचे जा, महेश जाधव विजय जाधव राष्ट्रवादीचे अनिल जा, फरास शिवसेनेचे सुजित चव्हाण या सगळ्या मंडळींनी आणि महिलांनी सुद्धा युवकांनी मोठ्या प्रमाणात या सगळ्या प्रचारामध्ये सहभाग घेतला आणि कोल्हापूरचे प्रलंबित असलेले प्रश्न आम्ही सोडवू शकतो राज्यात आमचं सरकार आहे केंद्रात आमचं सरकार आहे हे आम्ही लोकांना पटवून देऊ शकलो आणि त्यामुळं अभूतपूर्व असं यश अजून दोन प्रभागाचा निकाल यायचा आहे परंतु महायुती सत्ता स्थापन करू शकते एवढी संख्या आमची घोषित झालेली आहे त्यामुळं लवकरच महायुतीचा महापौर कोल्हापूर महापालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल मी काल मतदान करताना मी सांगितलं होतं काल पंधरा जानेवारी वाढदिवस मी साजरा करणार नाही आणि आज सोळा जानेवारीला मी माझ्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आणि सगळे राबलेले त्याचबरोबर कोल्हापूरचे नागरिक यांच्याबरोबर आज भारतीय जनता पार्टीच्या खर्यातच वाढदिवस साजरा करायला लागलेलो आहे प्रचंड आनंद झालेला आहे कारण कोल्हापूरमध्ये इतिहास घडलेला आहे या कोल्हापूर शहरामध्ये कधी काळी फक्त एक भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक निवडून यायचा आज तिथं आमचं बहुमत झालेलं आहे सरकार आम्ही बनवतोय महापौर आम्ही बनवतोय त्याचा मला विशेष आनंद होतोय काँग्रेसनी जागा ज्या लढवल्या त्या जागा तुम्ही स्ट्राईक रेट उकड गेलं पाहिजे काँग्रेसनं साठ बासष्ट जागा लढवल्या आणि त्यामुळं ते निम्म्या पन्नास टक्के आलेले आहेत परंतु चौऱ्याहत्तर जागा त्यांनी काँग्रेसनं लढवल्या आणि काय तीस सत्तावीस आले असतील परंतु भारतीय जनता पार्टीनं आम्ही अडतीस जागा लढून आमचा स्ट्राईक रेट चांगला आहे आम्ही चांगली कार्यकर्ते चांगले ताकदवान उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये आम्हाला यश आलेला आहे